की हिने खरंच वाघाच्या तोंडातून कुत्रं ओढून काढलंय का? हो सर, ही रे कंडिशन खरोखर बरोबर आहे. मी म्हणजे एक वेळ असा होता सर की आम्ही शेतात जर काम करायला गेलो तर गुरांना खायला काढायला सुद्धा मला टाइम भेटत नव्हता. तर त्यावेळेस इथं म्हटलं वावरात आहे खायला आहे, तर मी माझ्या अ, स्वतःच्या याच्यावरती काळजीपूर्वी मी ना ह्या शेळ्या घेऊन मी रानात शेळ्या चारायला गेलेली आहे. तर तेव्हा वरून बिबटे आला आणि सर हा माझा वाघ्या, तर याच्यावरती सर आता तुम्हाला खुणा नाही दिसणार, याच्या गळ्यावरती सर तुम्हाला आता खुणा नाही दिसणार आहे. ही परिस्थिती रिअल खरी आहे सर.
डोळ्याला पण आहे.
ए पा, ए पा, डोळ्याला खून, बिबट्याने धरलेली खून इथं आहे. ए सर इथं आहे, इथं आहे. आणि गळ्याची गेली असं ना आता त्याची, बरेच दिवस झाले सर गळ्याची गेली. आणि कमरेला इथं धरलं होतं सर, इथं इथून घेऊन हाच माझा वाघ्या, यांनीच मला आज वाघाच्या तोंडातून सोडवलेले सर. आज जर माझा वाघ्यावरती हल्ला नव्हता होत तर तेव्हा माझ्यावरती होत होता हल्ला. आज हा वाघ्या एवढा आहे की त्याच्यावरती मी बेसावध घरात झोपते. आज वाघ्या असा आहे, याला इतकं सर हे हा एवढा हे आहे, त्यांनी जर वाघाचा वास घेतला किंवा वाघाचा गुरकण्याचा आवाज घेतला तर तो लगेच आवाज देतो, लगेच भुकतो. तर आम्ही लगेच समजायचं की बाहेर वाघ नाही तर कोणता प्राणी आहे. असा सर हा माझा वाघ आहे.